नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विमा वाटपासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा जमा झालेला नाही त्याही जिल्ह्यासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट म्हणजेच आता खरीप हंगाम 2023चा उर्वरित 75% पीक विमा व 25% अग्रिम असा एकूण 100% पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून 34 जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा वाटप सुरू आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम सुरू आहे, याचबरोबर कधीपर्यंत हे वितरण होणार आहे, संपूर्ण वितरण कधी होणार आहे, तुमच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार आहेत, हेक्टरी किती रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत, याचबरोबर कोण्या पिकासाठी येणार आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे SBI life general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळापैकी 28 महसूल मंडळामध्ये सर्वप्रथम 25% अग्रिमचं वितरण बाकी आहे, ते वितरण पूर्ण केलं जाणार आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील 28 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वितरण बाकी होतं, त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 28 महसूल मंडळामध्ये 52 कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात SBI कंपनीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील आता उर्वरित राहिलेल्या 28च्या पेक्षा उर्वरित 32 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुद्धा याच विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे आणि हे वितरण 10 एप्रिल पर्यंत पूर्ण होईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढची महत्वाची विमा कंपनी आहे Reliance general insurance company limited. मित्रांनो, रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023चा 25% अग्रिम ज्या शेतकऱ्यांना भेटला नव्हता त्या शेतकऱ्यांना वाटप सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम भेटला होता, 75% मंजूर आहे, तोही पीक विम्याचं वितरण सध्या सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास बहुतांश महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत, त्यामध्ये सुद्धा त्यांचं वितरण सुरू आहे. याचबरोबर अमरावती, गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023चं पीक विम्याचं वाटप सुरू आहे. याच्या व्यतिरिक्त गेल्या वर्षीचा सुद्धा म्हणजे खरीप हंगाम 2022चा पीक विमा यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा बाकी होता किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर होता अशा शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा पीक विमा जमा होत आहे. काही शेतकऱ्यांनी स्वतः मला कॉल करून सांगितलेले आहे की गेल्या वर्षीचा पीक विमा जमा होत आहे, त्यामुळे ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, पुढची महत्वाची विमा कंपनी आहे HDFC Ergo general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 27-28 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. अकोला जिल्हा असेल, धुळे असेल, पुणे असेल, या चारही जिल्ह्यामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. एकूण HDFC विमा कंपनीला 400 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत आणि या 400 कोटी रुपयाचं वितरण अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या चारही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी, सांगली, नंदुरबार आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सोयाबीन, कापूस आणि तुरीसाठी 75% पीक विम्याचं वितरण, ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम भेटला नव्हता त्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण हे सुरू करण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास 60 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा जमा होत आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम मंजूर होता त्यांना 75% पीक विम्याचं वाटप सुद्धा ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्याबरोबरच ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक असेल, चंद्रपूर असेल, सोलापूर जिल्ह्यातील 78 पेक्षा जास्त महसूल मंडळे असतील, याचबरोबर जळगाव असेल किंवा सातारा असेल, ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजेच अहमदनगर, अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून <clears throat> Parbhani जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 25% अग्रिम व उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण हे सुरू करण्यात आलेलं आहे. याचबरोबर वर्धा आणि नागपूर याही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप ICICI Lombard General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. एकूण 300 कोटी रुपयाचं वितरण या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाईल अशी एक तात्पुरती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा ज्या शेतकरी बांधवांना बाकी होता त्या शेतकरी बांधवांना युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातील एकूण 75% पीक विम्यासाठी जवळपास 3,70,000 शेतकरी पात्र आहेत. त्यापैकी जवळपास 1.5 लाख शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वाटप सध्या सुरू आहे आणि हे वितरण सोयाबीन, कापूस आणि तुरीसाठी होत आहे. विमा कंपनीच्या माध्यमातून अधिकृत असा अपडेट देण्यात आलेला आहे आणि हे वितरण जवळपास 10 एप्रिल पर्यंत, 10 एप्रिल 2024 पर्यंत पूर्ण होईल एक अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. याचबरोबर युनिव्हर्सल विमा कंपनीच्या माध्यमातून गोंदिया आणि कोल्हापूर याही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, पुढची महत्त्वाची विमा company United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमसाठी 311 कोटीचं वितरण पूर्ण झालं आता आणि आता नांदेड जिल्ह्यातील जवळपास बहुतांश शेतकऱ्यांना 75% विमा पीक विम्याचं वितरण हे युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त याच विमा कंपनीच्या माध्यमातून ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यामध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. परंतु या विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजेच युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून सर्वात जास्त नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ दिला जात आहे, कारण की नांदेड जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी संख्या जास्त आहे, क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळे पात्र शेतकरी सुद्धा जास्त आहेत. त्यामुळे पीक विमा सुद्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बहुतांश जास्त भरलेला होता, त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढची विमा company Cholamandalam MS General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा व उर्वरित 25% अग्रिमचा पीक विमा जमा होत आहे. याचबरोबर भंडारा, पालघर, रायगड याही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर 2069 कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये काही शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा बाकी होता, त्यांना 25% अग्रिमचं वाटप सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम मिळालेला होता त्यांना 75% पीक विम्याचं वाटप सुरू आहे. परंतु पात्र शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप सुरू आहे. परंतु आता काही शेतकरी म्हणतात की आम्ही क्लेम केलं नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली असेल, तुमचा जिल्हा जर तुमचा महसूल मंडळ जर अग्रिमच्या अधिसूचनेमध्ये जर असेल तर तुम्ही जर क्लेम केलेला नसेल तरी तुम्हाला पीक विमा भेटणार आहे, सरसकटच भेटणार आहे. परंतु ज्या जिल्ह्यामध्ये अधिसूचना नसेल त्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटत आणि वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटत असताना क्लेम ज्या शेतकऱ्यांनी केलेले आहेत त्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटत असतो, ज्या शेतकऱ्यांनी केलेले नाही त्यांना एकही रुपया भेटत नसतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.